पंकजाताई पडली, हे दुःख आहे आम्हाला बी, ओबीसी म्हणून आम्हाला दुःख आहे. पण पंकजाताई एकवीस जे मेळावे झाले मोठमोठे ओबीसीचे, बीडला बी मेळावा झाला माधवराव, तर त्या मेळाव्यामध्ये पंकजाताई ते आली तरी का? आम्ही सगळं बोलवलं, आम्ही फोटो लावले तीन चार ठिकाणी, इथं आंबर्डाही फोटो होते, हिंगोलीला फोटो होते, बीडला बी होते, सगळ्याचे नाही आले. आणि म्हणून त्या पडल्या, हे त्यांच्या हातानं पडल्या, त्यांच्या हातानं पडल्या. त्या जर ह्या आंदोलनामध्ये आल्या असत्या तर मला असं वाटतं की एक दोन लाख मतांना निवडून आले असते. आता तुम्ही जे आंदोलन करायला माधवरावजी, आताच बरोबर काही कार्यकर्ते म्हणाले आम्ही शिरसाळ्याला केलं, आम्ही वडवणीला केलं, आम्ही धारूरला केलं, आणखी कुठं केलं. ओबीसीसाठी आहे का आंदोलन? ओबीसीसाठी आहे का? ओबीसीवर ओबीसीवर अन्याय करणार आहे का? जरांगेला काही बोललंय का त्याच्यात कोणी? पंकजा ताईला वाईट त्यांनी ते हे मेसेज केला म्हणून त्याच्यावर आपण बोलायला लागला, पण ओबीसीवर नाहीये. प्राध्यापक टी पी मुंडेच्या अंगावर जेवढे केस आहेत एवढे मराठ्यांनी मला शिव्या घातल्या, तेव्हा बोललाव का कोणी? भुजबळ साहेबाच्या तर नसा नसामध्ये पर्यंत गेलं, बोललाव का कोणी? प्रकाश अण्णाला नाही नाही ते बोलले, बोललाव का कोणी? अहो प्रकाश अण्णा तर जाहीर सांगितलं होतं, अरे तुम्ही एकशे ऐंशी तुमचे मराठे आहेत ना, भुजबळ साहेबाला पाडतो म्हणलाव ना, अरे तुम्ही एकट्या आमच्या भुजबळ साहेबाला पाडाल, एकशे साठ तुमचे मराठे पाडू आम्ही, एकशे साठ. आता कुठं पाडाव बोंबलायला, कुठं पाडाव? मागच्या वेळेस विधा लोकसभेला वीस का काय होते, आता एक एकतीस आहेत, एकतीस तुमच्या आमच्या बोकांडीवर बसायला एकतीस आलेत. घ्या घ्या दणका. अरे खरं म्हणल्यानंतर त्या पक्षाने लात मारा, बाहेर या, पक्ष सोडून तसले. आम्ही काँग्रेसमध्ये होतो, मी महाराष्ट्राचा सरचिटणीस होतो, ऑल इंडिया कार्यकारिणीवर मी सदस्य म्हणून होतो. तीनशे साडेतीनशे लोकांमध्ये ऑल इंडियाच्या, ते मी सोडून दिलं आणि ओबीसीच्या आंदोलनामध्ये उडी घेतली. या ना, सोडा ना ते पक्षाची बुजगावणी, कोणत्याही पक्षाचे असू द्या, सगळ्यांना मी आव्हान करतो, जे जे पक्षामध्ये कार्यकर्ते तालुका पातळीपासून शहर पातळीपासून ते देश पातळीपर्यंतचे असलेले त्यांना मी आव्हान करतो. मग ते भाजपचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, दोन्ही बी दोन्ही शिवसेनेचे असतील, या बाहेर राजीनामे देऊन आम्ही तुम्हाला विधानसभेला आम्ही उभा करू. नसता जर पक्षामधून जर कुणी ओबीसीचा उभा राहिला त्याला आम्ही ओबीसी म्हणत नाहीये. का तुम्ही म्हणता? तुम्ही म्हणता का? सांगा इमानदारीने सांगा, हातवरी करून. हा, जो ओबीसीचा राहील कोणत्याही पक्षात सगळ्याचं सोडून देऊन येईल ते ओबीसी हा खरा. पण पक्षामधून पक्षाचं लालू चांगूल करायचं आणि त्या पक्षावाल्यांनी ओबीसी तिथं हा.
आणि त्यामध्ये सुरुवातीला अनेक चांगल्या नेत्यांनी, प्राध्यापकांनी, वकील मंडळींनी, डॉक्टरनी, काही राजकारण्यांनी मराठा समाजाचं नेतृत्व केलं आंदोलनाचं. त्याच्यामध्ये मागणी काय होती? मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि आम्हाला कुणाच्याही वाट्यातलं, कुणाच्याही हिस्सामधलं आम्हाला नको, आमची आम्हाला स्वतंत्र आरक्षण मिळालं पाहिजे. ही मागणी घेऊन या महाराष्ट्रामध्ये एक्कावन्न मोर्चे निघाले, एक्कावन्न. त्यांची मागणी स्पष्ट होती की कुणाच्याही आरक्षणाला धक्का न लागता आमची आम्हाला मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या.
म्हणून त्या ठिकाणी आम्हासारख्या सुद्धा ओबीसी नेत्यांनी त्याला आम्ही पाठिंबा दिला. आणि जर मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या वरच वेगळं आरक्षण जर देत असतील तर त्याला आमचा विरोध नाही, आमचा ओबीसी समाजाचा पाठिंबा आहे. हे आम्ही त्यावेळेस त्या तिथलच्या मराठा समाजाच्या व्यासपीठावरून आम्ही सांगितलं. त्याच्यामध्ये त्या एक्कावन्न मोर्चामध्ये कधी आम्हाला ओबीसी मधून आम्हाला आरक्षण द्या अशी कधीही मागणी नव्हती. आणि अशी जर मागणी त्यावेळेस जर आली असती तर त्याही वेळेस आम्ही ओबीसीच्या नेत्यांनी आणि प्राध्यापक टी पी मुंडेंनी विरोध केला असता, परंतु त्यांनी ही मागणी केलेली नाही. त्याच्यानंतर कुठं काय घडलं काही कळालं नाही. वेगवेगळ्या सरकारमध्ये त्यावेळेस काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार होतं, मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब होते, सर्व मंत्रिमंडळ होतं आणि त्याच्यामध्ये त्यांनी मराठा समाजाला पंधरा टक्के आणि मुस्लिम समाजाला दहा टक्के असं अशा आरक्षणाचा ठराव विधानसभेमध्ये संमत केला आणि त्या ठिकाणी हे आरक्षण मागणी केली. त्यावेळेस आम्ही कुणीही काही त्याला म्हणलो नाहीये, कोणत्याही आमच्या ओबीसीच्या नेत्यांनी विरोध केला नाहीये. त्यावेळेस आमचे हाके साहेब तर त्या ठिकाणी मागासवर्गीय आयोगाचे सदस्य होते.
आम्ही पुन्हा काही केलं नाही, त्यांनी पुन्हा काही केलं नाही. परंतु मित्र हो, त्याच्यानंतर लागली निवडणुका लागल्या आणि त्या ठिकाणी महायुतीचं सरकार आलं. फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री झाले आणि त्यांचं मंत्रिमंडळ आलं. त्याच्यामध्ये असं मराठा समाजाच्या नेत्याचं तज्ञांचं म्हणणं आलं की सुप्रीम कोर्टामध्ये ज्या पद्धतीनं त्यांनी वकील लावायला पाहिजे, वकिलांची नेमणूक करायला पाहिजे सरकारतर्फे, ती त्यांनी केली नाही. आणि म्हणून सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा ते जे पंधरा टक्केच पृथ्वीराज चव्हाणांनी घेतलेला निर्णय त्यांच्या मंत्रिमंडळाने तिथंही रद्दबादल झाला. त्या ठिकाणी स्पष्ट सांगितलं, मराठा समाज गरीब नाही. मराठा समाजामध्ये सुद्धा मोठमोठे नेते आहेत. आज महाराष्ट्रामध्ये तेव्हापासून बी आजपर्यंत बी विधानसभेमध्ये एकशे ऐंशी नव्वद मराठा समाजाचे आमदार, दहा पंधरा पंधरा ते वीस पर्यंत लोकसभेमध्ये मराठा समाजाचे खासदार आणि महाराष्ट्रातल्या सर्व शिक्षण संस्था त्यांच्याकडं, सर्व कारखानदारी त्यांच्याकडं, त्यांच्या सर्व बँका त्यांच्याकडं, सर्व सूत गिरण्या त्यांच्याकडं, सर्व पतपेढ्या त्यांच्याकडं. आणि हे सर्व आहे म्हणून सुप्रीम कोर्टानं त्यांना आरक्षण त्यांचं रद्द केलं, आरक्षण रद्द केलं. आणि त्याच्यानंतर पुन्हा यांची मागणी आता पुन्हा सुरू झाली की आता मराठा समाजाला असं आरक्षण मिळत नाही. सुप्रीम कोर्टानं सांगितलं की हे गरीब नाहीये.